नवापूरमध्ये शबरी घरकुल योजनेत दिरंगाई, सरपंचांचा आंदोलनाचा इशारा. नवापूर तालुक्यात शबरी घरकुल योजनेच्या अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे लाभार्थ्यांना अद्यापही घरांचा लाभ मिळालेला नाही. यामुळे संतापलेल्या सरपंचांनी पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे तात्काळ कारवाईची मागणी केली असून अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. दिनांक दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या दोन्ही आर्थिक वर्षात घरकुलांची उद्दिष्टे अपूर्ण राहिली आहेत. हजारो लाभार्थ्यांची नोंदणी झाली असली तरी अनेकांची पडताळणी रखडली आहे आणि अनेक ग्रामपंचायतींना अद्याप उद्दिष्टच मिळाले नाही. अर्ज करूनही पैसे मिळत नसल्याने लाभार्थी त्रस्त आहेत. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे संतप्त झालेल्या सरपंचांनी येत्या पंधरवाड्यात कार्यवाही न झाल्यास मोठे आंदोलन पुकारण्याचा निर्धार केलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
रोजी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती नवापूर या ठिकाणी सर्व सरपंच मिळून मागील दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये शबरी घरकुल ही योजना राबवली असताना टार्गेट दिला गेला, परंतु टार्गेटनुसार आजपर्यंत काही गावांना त्या टार्गेटनुसार घरकुले मंजूर करून दिले, परंतु त्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे पडलेले नाही. तरी त्यासाठी माननीय गट विकास अधिकारी यांच्याकडे हे निवेदन आज सर्व सरपंच मिळून नवापूर तालुक्याच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने चोवीस पंचवीस, बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचे पैसे पडलेले नाही. त्याचप्रमाणे नवीन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये माननीय बी डी ओ साहेबांकडून टार्गेट मिळालं नसल्यामुळे हे नवीन वर्षामध्ये घरकुलांची अपूर्तता अशी दिसते की लोकां लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला या वर्षात घरकुल मिळालेलं नाही. तरी माननीय गटविकास अधिकारी यांना यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं की आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षामध्ये चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जे घरकुलांचा टार्गेट आहे तो निश्चितच लवकरात लवकर मिळवून द्यावा आणि घरकुलाचा लाभ हा मान आमच्या लाभार्थ्यांना मिळावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर पूर्तता करून द्यावी हे आम्ही माननीय गटविकास अधिकारी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आलेलं आहे. ती पूर्तता करून करून द्यावी ही नम्र विनंती.